नमस्कार. आज आपण उज्जैनच्या महाकालेश्वर ज्योतिर्लिंगाबद्दल बोलणार आहोत. आपल्याकडे काही माहिती, काही नोंदी आहेत.
हो, नमस्कार. 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक. पण ह्याची गोष्ट जरा वेगळी आहे.
अगदी. तर आज आपण याचा इतिहास, मंदिराचे तपशील, देवतेचं महत्त्व आणि हो, ती जगप्रसिद्ध भस्मारती या सगळ्यावर बोलूया.
आणि सुरुवातच त्या खास गोष्टीने करूया का, की हे एकमेव jotirling आहे जे दक्षिणमुखी आहे.
हो, बरोबर. अच्छा, तर पुराणात काय काय गोष्टी आहेत याबद्दल?
शिवपुराणात काहीतरी उल्लेख आहे ना?
हो, आहे ना. म्हणजे असं म्हणतात की एकदा ब्रह्मा आणि विष्णूमध्ये वाद झाला, कोण श्रेष्ठ यावरून.
अच्छा.
तेव्हा भगवान shiv एका प्रचंड मोठ्या प्रकाशस्तंभाच्या रूपात प्रकट झाले. तेच jotirling.
बर. आणि अजून एक कथा ऐकली होती मी, उज्जैनचा राजा चंद्रसेन आणि श्रीखर नावाचा मुलगा.
हो, अगदी. त्यांची भक्ती इतकी होती की shiv स्वतः महाकाल रूपात आले आणि त्यांनी उज्जैनचं रक्षण केलं.
आणि मग इथेच वास करायचं ठरवलं त्यांनी. बरोबर. आणि ह्या कथा काही फक्त पुराणांपुरत्या नाहीत, महाभारत, स्कंदपुराण यातही उल्लेख मिळतात.
अच्छा.
गंमत म्हणजे असं मानलं जातं की याची स्थापना ब्रह्मदेवाने केली आणि ती पण कुठे, तर पृथ्वीच्या मध्यभागी म्हणजे उज्जैनमध्ये.
अरे वा, Ujjain म्हणजे पूर्वीची अवंतिका, बरोबर?
हो, अवंतिका. आणि हे काशीसारखंच मोठं ज्ञान आणि अध्यात्म केंद्र होतं. आणि अजून एक महत्वाची गोष्ट, प्राचीन काळी Ujjain हे वेळ मोजण्याचं केंद्र होतं, म्हणजे कालगणना.
म्हणूनच महाकालेश्वरांना काळाचे स्वामी म्हणतात, कालाधिपती.
अगदी बरोबर. काळाचे स्वामी महाकाल.
पण या मंदिरावर हल्ले पण झाले होते ना?
हो, दुर्दैवाने बरेच झाले. पण सगळ्यात मोठा हल्ला तो इल्तुतमिशचा, 1234-35च्या सुमारास.
काय झालं होतं तेव्हा?
त्याने मंदिराची खूप तोडफोड केली. ज्योतिर्लिंगाचे तुकडे करून कोटीतीर्थ कुंडात फेकले असं म्हणतात.
अरे बापरे. मग पुनर्बांधणी कधी झाली?
ती झाली 18व्या शतकात. मराठ्यांनी केली, राणोजी शिंदेंच्या काळात. त्यांचे दिवाण होते रामचंद्र बाबा सुखटणकर, त्यांनी पुढाकार घेतला.
अच्छा, म्हणजे मराठ्यांनी जीर्णोद्धार केला. आज जे मंदिर आहे ते 5 मजली आहे असं ऐकलंय.
हो, 5 मजली आहे आणि त्यात तुम्हाला मराठा, भूमीज, चालुक्य अशा वेगवेगळ्या स्थापत्यशैली दिसतील.
म्हणजे कसं आहे आतून हे 3 स्तर वगैरे काय आहेत?
हो, तर सगळ्यात खाली म्हणजे तळघरात, गर्भगृहात मुख्य mahakaleshwar jotirling आहे. ते भूगर्भात आहे.
बरं.
त्याच्या वरच्या मजल्यावर ओंकारेश्वर महादेवाचे लिंग आहे आणि सगळ्यात वर तिसऱ्या मजल्यावर नागचंद्रेश्वराचं मंदिर.
अच्छा, जे फक्त नागपंचमीला उघडतं, बरोबर?
अगदी, फक्त नागपंचमीला, वर्षातून एकदाच दर्शन.
आणि हे लिंग स्वयंभू आहे असं म्हणतात, म्हणजे काय नक्की?
स्वयंभू म्हणजे जे स्वतः प्रकट झालं आहे, कोण्या माणसाने घडवलेलं किंवा स्थापित केलेलं नाही.
म्हणजे त्याची शक्ती आतूनच आहे.
हो.
असं मानलं जातं, त्याची शक्ती आतूनच येते. आणि आपण मगाशी बोललो तसं हे एकमेव jotirling आहे जे दक्षिणमुखी आहे.
हो, दक्षिणमुखी. त्याचं काय महत्त्व आहे?
दक्षिण दिशा ही मृत्यूची, यमाची मानली जाते. तर दक्षिणमुखी असणं हे शिवाचं काळावर आणि मृत्यूवरचं प्रभुत्व दाखवतं. म्हणूनच तर महाकाल.
अच्छा, म्हणजे महाकाल, महान काळ किंवा मृत्यूचा स्वामी, नावामध्येच किती अर्थ आहे.
बरोबर. आणि गर्भगृहात फक्त मुख्य लिंग नाहीये, तिथे गणेश, पार्वती, कार्तिकेय आणि नंदी यांच्याही मूर्ती आहेत वेगवेगळ्या दिशांना.
गणेश पश्चिमेला, पार्वती उत्तरेला, कार्तिकेय पूर्वेला आणि नंदी दक्षिणेला.
हो, आणि मग वरच्या मजल्यावर ओंकारेश्वर आणि तिसऱ्यावर नागचंद्रेश्वर. ती मूर्ती पण खास आहे. 10 फण्यांच्या नागावर shiv पार्वती बसलेले आहेत.
आता येऊया त्या भस्मारतीकडे. हिच्याबद्दल खूप ऐकले आहे. काय वेगळेपण आहे हिचं?
ही जगात फक्त इथेच महाकालेश्वरालाच होते. रोज पहाटे 4 वाजता देवाला जागवण्यासाठी करतात ही aarti.
आणि भस्म ते कुठून आणतात?
पूर्वी स्मशानातली राख वापरायचं असं म्हणतात, पण आता तसं नाही. आता क्षिप्रा नदीच्या काठी जी गोशाळा आहे, तिथल्या गायीच्या शेणाच्या गोवऱ्या जाळून जी राख तयार होते ती वापरतात.
अच्छा, म्हणजे पवित्र राख.
हो, आणि मग लिंगाला ती राख लावतात, चांदीचा मुकुट घालतात, नाग आणि दागिने चढवतात. तो एक खूप वेगळा आणि पोटेंट अनुभव असतो असं म्हणतात.
आणि यासाठी बुकिंग लागतं ना?
हो, आगाऊ नोंदणी आवश्यक असते, कारण खूप गर्दी असते त्यासाठी.
इथे मोठे उत्सव पण साजरे होतात ना?
हो, नक्कीच. महाशिवरात्री हा तर सगळ्यात मोठा सण. मग श्रावण महिनाभर, विशेषतः सोमवारी खूप गर्दी असते.
आणि ती महाकाल की सवारी?
हो, श्रावण आणि भाद्रपद महिन्यात निघते. महाकालेश्वरांची मूर्ती पालखीतून संपूर्ण Ujjain शहरात फिरवतात. खूप मोठी मिरवणूक असते ती.
नागपंचमीचं तर आपण बोललोच, तिसरा मजला उघडतो.
आणि दर 12 वर्षांनी सिंहस्थ कुंभमेळा असतो इथे. तेव्हा तर काय विचारायलाच नको, जगभरातून लोक येतात.
आणि आता तर परिसर पण खूप मोठा झाला आहे. 2022मध्ये महाकाल लोक कॉरिडॉर बनला ना?
हो, 856 कोटी रुपये खर्चून खूप भव्य कॉरिडॉर बनवला आहे. त्यामुळे मंदिराची भव्यता अजून वाढली आहे.
पण एवढी गर्दी, वर्षाला 2 कोटीहून जास्त लोक येतात म्हणतात, तर व्यवस्थापनात काही अडचणी येत असतील.
हो, म्हणजे काही वेळेला, विशेषतः गर्दीच्या वेळी किंवा भस्मारतीच्या बुकिंगमध्ये थोडी धांदल उडू शकते असं काही ठिकाणी म्हटलं आहे. पण एवढ्या मोठ्या प्रमाणावर लोक येतात म्हटल्यावर थोडं होणारच.
तिथे आत जाताना काही नियम आहेत का, कपड्यांचे वगैरे?
हो, पोशाखाचे काही नियम आहेत, ते पाळावे लागतात. आणि गर्भगृहात मोबाईल फोन न्यायला परवानगी नाही.
बर, म्हणजे एकूणच महाकालेश्वर हे खूप अद्वितीय आणि महत्वाचं स्थान आहे.
नक्कीच. थोडक्यात सांगायचं तर हे स्वयंभू आहे, दक्षिणमुखी आहे, काळाचे आणि मृत्यूचे अधिपती म्हणून पूजलं जातं. त्याचा प्राचीन इतिहास, विध्वंसानंतरचं पुनरुज्जीवन आणि ती खास भस्मारती यामुळे हे खूप वेगळं ठरतं.
इथे अध्यात्म, इतिहास आणि अनोख्या परंपरा यांचा संगम आहे. आणि मला वाटतं उज्जैनचं प्राचीन कालगणना केंद्र असणं आणि मंदिराचं नाव महाकाल असणं, हा खरंच विचार करायला लावणारा मुद्दा आहे. यातून प्राचीन भारतीयांचा वेळ, विश्व आणि देवत्व यांच्यातल्या संबंधांकडे बघण्याचा दृष्टिकोन दिसतो. कदाचित याच विचाराला पुढे घेऊन आपण असं म्हणू शकतो की काळ आणि श्रद्धा यांच्यातील हे जे खोल नातं आहे, त्याचा जर आपण अधिक अभ्यास केला तर आपली या दोन्हीबद्दलची समज अजून वाढू शकेल का? हा एक विचार करण्यासारखा प्रश्न.